आंबा कुणाला कुणाला खायचा आंबा?
कुठं आहे? मला.
कुणाला कुणा? हा तो तो.
अरे भाई,
तुला खायचा? बर थांब. हे दे रे चैतू आरतीला थांब ना.
I I आता मला मी घेतलाय.
एक थांब थांब, एक आरतीला दे.
आम्ही पिकवायला टाकलाय मागापासून, आम्हाला का सापडलेलं
पिकवायला पिकवायला टाकलं? कसं टाकलं पिकवायला?
त्याच्यात टाकायचंय लेकाचं आणि खायचं दवायला थोडं.
हा बरं जा दे. बरं बघ दुसरा दुसरा बघ आरतीला, छोटासा छोटासा. आरती कसा ग? आरती कसा बघायचा आंबा तुला कसं पाहिजे?
सगळं पिकलेला,
सगळं पिकलं ना? छोटासा नन्नूसा.
ए थोडा पिकलेला दादा उघड.
हा चैतू दे रे आरतीला छोटूसा नन्नूसा.
फोटो काढायला
सांग त्याला, सांग कसा द्यायचा सांग त्याला.
असं मम्मी आकडा असला आकडा असला तर दी बघ. काठी घ्यायची, असं घ्यायचं हो काय आरती हक्कीचा आंबा का माझ्या बसला?
हं हो हो उतर चैतू, चैतू तू खाली उतर, तेवढ्या वर जाऊ नको.
ऐ
चल.
नाही मला का आकडा दे ग, मला पण पाहिजे.
कुठं आहे
आरती हक तुझा आंबा, आरती तुझा आंबा मला माहित नाही, दे की मला तू बघ
आकडा? कुठं आहे? बरं दे, थांब देते मी. मला सांग तर कुठं आहे ते आकडा.
मला भेटलं तर तेवढा.
टाक ती आंबा, टाक खाली. किती कालवा करतोच, किती काय किती कालवा करतोस रे
ती आरतीचा आहे, आरतीचा आहे. तुम्हाला फक्त आकडा पाहिजे ग मम्मी.
चैतू. उतर बरं का खाली, भाऊ आलेत. उतर
होय
उतर उतर लवकर आलेत.
कुठं आहे?
उतर उतर, नको बस कर.
मला दिलं तुम्ही
बरं थांब, कुठं आहे आकडा सांग, मी देते तुला.
मला दिसणार कुठं?
त्या दिवशी हर्षबानं लिंबू काढून कुठे ठेव. आरती तो आकडा बघितला का ग?
नाही बघितला.
अगोदर तुला भयान दिला. हा ओके हो हा बाई राहू दे रे चैतू, नाही हो ही
काठी दे काठी.
काठी
हा जरा मोठी दे बघू.
त्याला घेत वडून खाली चैतूला.
कुठं आहे? कुठं आहे? थांब थांब दिसतो आता. ए, ये. हाय, हाय. वरी वरी. मम्मा दिखे काठी.
नाही चैतू, राहू दे, चल ये खाली चल.
मग मी पण.
बरं राहू दे, तू आता दिवसभर तिथंच बस. ए सरक, राहू दे चैतूला ना आम्हाला. बाय, बसा तुम्ही झाडावर.